नमस्कार, आपण आज बीडच्या माजलगाव तालुक्यामध्ये आहोत आणि माजलगावच्या शहरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आता सध्या तरी अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अ, निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, पण प्रत्येक उमेदवार आज रोजी जनतेचा असा आरोप आहे की प्रत्येक उमेदवार हा उठला की तहसीलमध्ये असतो आणि अ, प्रत्येक जणाला आपापल्या कार्यकर्त्याची किंवा आपापल्या फॉर्म भरण्याची पडलेली आहे. आणि आज आपण पाहू शकता माजलगाव शहराचा कशाप्रमाणे विकास या ठिकाणी झालेला आहे. अ, या ठिकाणी आपण पाहू शकता हा मेन रोड आहे आणि महत्वाच्या रस्त्यावर अ, या ठिकाणी अशी दुरावस्था आहे. प्रत्येक वाहनधारकांना अ, या ठिकाणी तारेवरली कसरत करावी लागते आणि प्रत्येक अ, म, पादचारीला अ, या ठिकाणी दुर्गंधीचा अ, सामना करावा लागतो. याच संदर्भात आपल्यासोबत अ, या ठिकाणी काही स्थानीय नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी अ, या ठिकाणी अ, विचारणा करणार आहोत की नक्की त्यांचा काय आरोप आहे. काय नाव सर आपलं?
पांडुरंग सुरबा चाळक.
बरं, काय सांगू शकाल या ठिकाणी जे तुम्ही अ, जे आता बोललात?
सध्या जे नगरसेवक आहेत किंवा जे काही काम करणारे माणसं आहेत त्यांचं फक्त निवडणुकीमध्ये लक्ष आहे.
सध्या नगरसेवक नाही
नग सध्या नगरसेवक आहेत आणि
नाही नगरसेवक नाही पण हम्म.
नगरसेवक नाहीत अशा लोकांचं फक्त इकडं अजिबात काही लक्ष नाहीये. इथं पाण्याचे हे संडास आणून ठेवलेला आहे, लोकांची गैरसोय होते. बाहेर गावून आले जे लोक असतात त्यांची फार गैरसोय होते आणि घाणीचं साम्राज्य आहे सगळं. रोडवर रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. रोज सकाळी एक ऍक्सिडेंट होतो इथं मोटरसायकल पडून. सकाळी दूधवाले लोक आलेले असतात, त्यांची खूप म्हणजे गैरसोय होते.
या ठिकाणी आता सध्या अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगर परिष- परिषदेच्या निवडणुका चालू आहेत, मग या संदर्भात तुम्ही काय बोलणार, काय सांगणार?
काय नाही, सध्या कोणाचं लक्ष नाही, काय नाही. स्वतःला आपली आपली धडपड चालू आहे. विकासाकडे मात्र सगळ्यांचं दुर्लक्ष आहे, त्यांचं अजिबात कुठेही लक्ष नाही. निवडून कसं येईल आणि आपण आपण कुठल्या पद्धतीने निवडून येऊ एवढाच त्यांचा फक्त चाललेला आटास, बाकी काही नाहीये.
या ठिकाणी आपल्या सोबत आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांची सुद्धा अ, या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, सर, काय नाव आपलं बोला.
मला फक्त वार्डामध्ये येऊन मत मागण्याचे काम करतात, विकासाचं कोणीही काम करत नाही. एवढीच फक्त त्यांची धडपड आहे. विकासाकडे अजिबात दुर्लक्ष आहे लोकांचं.
तर आता अशा प्रकारे इथं घाण झालेली, आमची एवढीच मागणी की साफ करावं, अशी घाण नसली पाहिजे, कारण की कुणाच्याही इथं ऍक्सिडेंट होतात, एवढंच मा- सांगणं.
माजलगाव येथील अ, स्थानिक नागरिकांची अ, या ठिकाणी प्रतिक्रिया आपण ऐकलेलीच आहे की माजलगाव नगर परिषदेचं आज काय कंडिशन आहे की जेणेकरून प्रत्येक उमेदवार किंवा प्रत्येक अ, नगर परिषदेशी निगडीत असणारा व्यक्ती हा आता सध्या तरी पाहायला गेलं तरी फक्त तहसीलमध्येच आहे, मात्र विकासाकडे कोणाचंही अ, या ठिकाणी लक्ष नाही असं या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी सांगितलेलं आहे. जो ग्रामीण भागातून लोक येतात त्यांच्यासाठी अ, नगरपालिकेने या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची सुद्धा सोय केलेली आहे. मात्र आज ते फक्त अ, दाखविण्यासाठी केलेलं आहे. ते आज अक्षरशः सर्व काही बंद आहे. आणि विशेष करून अ, या ठिकाणी समोरच्या बाजूला अ, या ठिकाणी कॉलेज आहे, या- या ठिकाणी विद्यार्थी येतात ग्रामीण भागातून. त्यानंतर लागलीच याला चिटकून या बाथरूमच्या पाठीमाग या ठिकाणी फायर ब्रिगेडचं सुद्धा ऑफिस आहे. आणि हा मुख्य रस्ता आहे जो याला आपण अ, नगर नाका असं म्हटलं जातं. आणि माजलगाव शहरातील हा प्रमुख रस्ता असल्यामुळे या ठिकाणी अ, बरेचसे अ, शहरी असतील, ग्रामीण असतील, या सर्व लोकांचा अ, रहिवास असतो. मात्र या ठिकाणी जे टॉयलेट नगर परिषदेने जे उभा केलेलं आहे ते फक्त आणि फक्त नावासाठी केलेलं आहे. आज मात्र त्याचा उपयोग सर्वांसाठी शून्य आहे असं या ठिकाणी अ, नागरिकातून म्हटलं जात आहे. मुंबई न्यूज साठी मी प्रकाश यादव, माजलगाव.